हरी जय शिवराय मित्रांनो. समोर तुम्ही जे दावण बघताय ते मोडनिंब गाय बाजारातले आहे आणि आपण सध्या लाईव्ह करतोय मोडनिंबमधून, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथला हा गाय बाजार आहे. बऱ्याच लोकांना माहिती आहे, कुणाला नाही, पण आपण मोडनिंब बाजार हा लाईव्ह करत असतो आणि लाईव्ह मध्ये आपण लाईव्ह सौदे आणि जो दर फुटलाय आज बाजारामध्ये, ॲक्च्युअल गाय कितीला विकली, या सगळ्या गोष्टींचा चर्चा आणि ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. याच्यासाठी की ज्या लोकांना बाजारात येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी घर बसल्या आपण हा बाजार दाखवतो, जेणेकरून गाय खरेदी विक्री करण्यासाठी शेतकऱ्यांना याची मदतच होती. तर आता आपण समोर ज्या गाय बघतोय ह्या बाजारातल्या टॉपच्या गाय आहेत आणि एक नंबरला सगळ्या सुरुवातीलाच ही दावण आहे. तर आपण बघणार आहे. तर ह्या गाय, ह्यातल्या दोन गायी या विकलेल्या आहेत, सकाळ सकाळ शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या आहेत. तर समोर ज्या तुम्हाला दोन गायी दिसतात, बघू शकता, ठेपा, शिरा, अडर क्वालिटी, हाईट आणि दोन्ही वेलेले आहेत, दोन्ही समोर कालवडे आहेत. तर ह्यांचा व्यवहार कितीला झाला हे आपण सांगणार आहे. तोपर्यंत लाईव्ह आपल्या लोक येतात. आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून मलाही प्रोत्साहन मिळतं आपल्या समोर लाईव्ह जास्तीत जास्त वेळ करावं आणि जास्तीत जास्त बाजार कव्हर करून तुम्हाला दाखवावा. आता हे आपण ऑर्डर क्वालिटी पाठीमागून पाहिले तर समोरून पण बघणार आहे. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का, क्लिअर दिसतोय का, आवाज व्यवस्थित येतोय का, कमेंटमध्ये सांगा. आणि एक कमेंट जय हरी, राम राम, जय शिवराय, गुड मॉर्निंग, हाय, हॅलो अशी एक कुठलीही कमेंट तुम्ही करू शकता. <clears throat> आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला, फेसबुक ग्रुपला किंवा मित्राला हा मोडनिंब बाजार पाठवायला विसरू नका. आणि सगळ्यात पहिली दावण, बरेच लोक जे मोडनिंबला आले असतील त्यांना माहिती आहे, सगळ्यात सुरुवातीला हा जो मेन रोड आहे त्या मेन रोडवरती सगळ्यात सुरुवातीला ही पहिलीच दावण असते आणि पहिली दावण ही सगळ्यात टॉपची दावण आहे इथली. आणि ह्या दोन गायी सकाळ सकाळी गेलेल्या आहेत दावणीतल्या, शेतकऱ्यांनीच घेतलेल्या आहेत. तर ह्या कशा गेल्यात हा सस्पेन्स न ठेवता मी तुम्हाला सांगतो. 2,05,000 ला व्यवहार झालाय बघा. हे 2,05,000 म्हणजे 1,02,500 च्या आसपास एक गाय गेलेली आहे. गाई टोटल ह्या पूर्ण ब्रीड मधल्या गायी आहेत त्या. तुम्हाला कासाच्या शिरा ठेवण परत एकदा दाखवतो. दोन्ही खाली कालवडे आहेत, दोन्ही वेलेल्या गाय आहेत, बघू शकता. ऑर्डर क्वालिटी हे बघा, एकदम कॉम्पॅक्ट ऑर्डर, गुडघ्याच्या वरती ऑर्डर आहे. आणि जे कॅरेक्टर पाहिजेत कासमध्ये ते सगळे यांच्यामध्ये आहेत. शिरा आहेत, परत दोन्ही मधली ही रेष तुम्हाला ठळक लांबून दिसते, सडामधला अंतर दिसते, चारी सडे चारी पाखी वेगवेगळे आहेत आणि समान आहेत. त्याच पटीमध्ये राहिलेल्या ह्या तीन गाय आहेत, ह्यांचा काय दर आहे हे पण आपण बघणार आहे. शेटचा नंबर तुम्हाला दिला जाईल, कोणाला हवे असेल कॉल करू शकता. शिरा पण तुम्हाला एकदम व्यवस्थित दिसत आहेत आणि गाय हेल्दी आहेत, गाय खायला चालू आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही आजार पण ह्या गोष्टी याच्यामध्ये नाही आहेत. तर मग तुम्ही पाहू शकता.
दुधाला रेट नाही, पण गाईला रेट काय? बऱ्याच लोकांच्या कमेंट येतात, पण गाय बघून कमी रेट आहे. आपण ही लाखाची दावण बघितली, आता 50,000ची सुद्धा बघणार आहे. आणि गाईमधला डिफरन्स तुम्ही स्वतः ओळखू शकता की कसा आहे, की ह्याला किंमत जास्त का आणि त्याला किंमत कमी का. हे सगळं आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता राहिलेल्या चार गाय आहेत, त्या चार गायींचे काय दर असणार आपण बघू. ते ताजी वेली शेट?
हा, रात्री येईल.
रात्री येलेले बघा. काय दूध?
दूध 28 लिटर आहे तिला.
28 लिटर दूध कॅपॅसिटीची गाय, एकदम हेल्दी, खायला वगैरे चालू आहे, कुठलाही आजार पण नाही, काय नाही. काय किंमत सांगितली?
1.40.
1,40,000. आणि एकदम कमी जास्त करून मापात तुम्हाला गाय मिळणार आहे. ती समोरची?
समोरची परवा येईल.
परवा वेली. तिचं काय सांगताय?
1.10 सांगितलं.
1.10, 1.10, 1.40 ते 2.5 ला व्यवहार झालेला आहे या दोन जोडा. आणि सगळ्या 24 प्लसच्या गाय आहेत बघा. आणि ह्या राहिलेल्या दोन गाय, अशा टोटल 6-7 गाय आहेत. नंबर सांगा शेठ.
9767.
9767.
28.
28.
39 49.
39 49. तुम्हाला पाठीमागून गाय दाखवतो. 1.40 का किंमत सांगितली. बाजारातल्या ह्या टॉपच्या गायी ते तुम्ही आता आम्ही कव्हर केलेत आणि आपण पाहिल्यात. आता आपण 50, 55, 60च्या रेंज मधल्या सुद्धा गाय बघणार आहे. तर तुम्हाला त्या गायी दाखवतो. गाय बघून किमती आहेत बघा, त्यामुळं आता बघा आपण मापातली दावण बघू शकतो. किती वेताच आहे?
पहिला.
पहिला रो. दाताला?
दोन.
पहिला रो, दाताला दोन दात, कालवड आहे. काय दर सांगितलं तर? 65,000. बघू शकता, तुम्हाला पहिल्या वेताचं पण मिळतंय, दोन दात पण मिळते आणि तुमच्या रेंजमध्ये पण मिळते. 50-55च्या रेंजमध्ये तुम्हाला बसून जाईल. सांगायला 65 सांगितलंय. तर अशा पण रेंज आहेत बघा. त्यामुळं गाई बघून रेंज आहे बाजारामध्ये. असं नाही की मोडनिंब बाजार खूप टाईट आहे, पण गाई जर टाईट असेल तर रेट पण तुम्हाला टाईट द्यायला लागणार आहे. ही कसे?
ही सहा दुसरे.
सहा दात, दुसऱ्या वेताचं आहे. त्याचे काय सांगितलं?
ह्याची बी 65.
65,000. समोरची?
ही तिसऱ्या जुळी.
तिसऱ्या येताची जुळी, दूध जास्त येईल हा?
25 प्लस.
25 प्लस दूध. किंमत?
70.
70,000. कमी जास्त होईल.
होईल की व्यवहाराला.
नंबर सांगा.
8625 09 4755.
8625 09 4755. नाव?
दिनेश देवकर.
दिनेश देवकर. यांच्या दावणीतल्या चार गाई 60-65 किंमत सांगितली, 50-55च्या दरामध्ये तरी भेटून जाते. तर ही एक दुसरी दावण आपल्या मोडनिंब बाजारातली आपण बघताय. आणि इतर आपण आता शेतकऱ्यांच्या गायी काय कव्हर करणार आहे आणि कालवडींचा बाजार बघणार आहे. गिर गाय आली असेल तर, जर्शी असेल तर ती पण कव्हर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ बनवून राहा. हळूहळू बाजार उलगडणार आहे, बाजाराचा दर तुम्हाला कळणार आहे. आणि आज बाजारात काय नवीन आलंय ते पण तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. बघा कालवड कसं आहे बघा. तर आपण कालवडीकडे पण जाणार आहे. त्याआधी आपण एखादा लाईव्ह व्यवहार कव्हर करता आला तर तो कव्हर करणार आहे. कुठे व्यवहार सुरू असेल तर तो आपण बघू. समोर गिर गाई आली बघा बाजारात, तिचा व्यवहार चालू आहे, तो आपण थोडा बघूया.
मागाय का?
पडलं का नाही? नाही ना?
बघा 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 की बघा. पल्ला कसा नाही राव. बघा नीट. काय झालं छेबी ना?
खाल्लं बघा ह्या.
आहे दोन. एक तर नाही. महावीर नागपुरी पकडा घे तुम्ही व्यापार करून कटाळा. दोन नाही तर.
सापडलं.
दोन नाही, दोन नाही.
असं आहे का?
दोन नाही.
का बघितलंच नाही त्यांनी?
नाही काय बरोबर शंकर बरोबर.
बघितलं होतं का हो? कसं असेल तसं.
देखी नाही का कभी कितने व्यक्त आहे.
हा, काय त्यांनी बघितलं नसतं तर कशाला?
दोन नाही तर. नाही नाही बरोबर.
हा,
दोन दात पडले, सहा आहेत.
तर ते नाहीतच तरी काय सांगावं? होय, काय सांगावं?
सहा वेळा असले तर
हा, नाही ना, बघितलेलंच नाही.
गडी व्यापार केला की गाड्यानं कुर्डवाडीत आख्या.
हा, पण त्यांची आणली मी कशाला बघतोय? हा,
नाही राहू दे.
हो, त्याच्यात नव्हतं का हो बघितलं? पन्नास ना, पण तसंच असतं तर काय सांगावं?
बघतो.
हो, तसंच असतं तर काय सांगावं?
यावर झालं आता काय नाही.
हो.
गायला दोन दातच नाहीत, त्याच्यामुळं व्यवहार ठरलेला कॅन्सल झालाय. कालवडींवरती थाप पडली बघा, कशी पडली आपण बघू. समोर तुम्हाला कालवडी दिसते. व्यवहार झालाय, थाप पडली तर कशी पडली.
जुळ्या दोन कालवडे आहेत त्या.
पण मी तुम्हाला 10 रुपये मागितले नाही.
झालं का व्यवहार?
काय किंमत होत? 10 रुपये सुद्धा मागितले.
कसं झालं? 45ला जोडी. आदत कालवड आहेत बघा, एकदम छाती लेवलची कालवड आहेत, फळकाव कालवड आहे ती. 1 ते 2 महिन्यामध्ये माझ्यावर येण्यासारखी कालवड. 45,000मध्ये फक्त. काही गर्दी झालेली आहे, व्यवहार झालेला आहे. 45ला जोड. असं वाटतंय कमेंट मध्ये सांगा. लाईव्ह व्यवहार. म्हशीकडे पण जाऊ भाऊ आपण. बघा तुमच्या समोर व्यवहार झालाय, नोटा मोजायला चालू आहेत. 45ला जोडी कशी आहे कमेंट मध्ये सांगा. आणि बाजार आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला, फेसबुकला आणि पर्सनली मित्रांना ज्यांना बाजाराची आवड आहे किंवा खरेदी विक्री बघण्यात इंटरेस्ट आहे, कारण अंदाज बाजाराचा एक घेता येतो की आपलं विकायला नेलं तर कसं जाईल आणि घ्यायचं झालं तर कसं येईल. वडा गुलाल गुलाल हा काढूया. 45ला जोड. आपण अजून इतर कालवडी बघू. समोर अजून एक कालवडीचा बाजार, कालवडीची दावण आहे. काय सांगितलं गणेशीचं? 15,000. फक्त 15,000.
4 करोड 60,000.
4 कालवडी 60,000. दाताला आदत, इतका दर कमी.
आदत सगळ्या. हा हा,
4 कालवडींचे 60,000. बघा कालवडी सगळ्या बांड्या बुंड्या पॅच मधल्या कालवड्या आहेत त्या. एक काळ्या फक्त, नाहीतरी काळा बांडा पॅच आहे पूर्ण.
आदत आहे ते सगळ्या.
60,000ला 4 कालवडी, आदत कालवडी आहेत त्या, फळकाव कालवडी आहेत त्या. 1 ते 2 महिन्यामध्ये माझ्यावर येण्यासारखे कालवडी आहेत. नंबर सांगा.
7620968679.
762096 8679.
8679.
60,000ला 4 कालवडी, लांबी रुंदी जोरात एक नंबर. नाथखुळा. 4 झाले तर
4.
हवे असल्यास नक्की कॉल करा. मी तर कालवडी बघू. 60ला 4 भारी आहेत. 15ला 1. नमस्कार. कुठे गेलं मालक?
ही दोन दिले, थांबा, गुलाल टाकायचे 2 मिनिटं.
हा, या दोन दिलेत ना. आलोच रील काढायची. रेडी एक आले बघा पंढरपुरी बाजारामध्ये. 18,000 किंमत सांगितली जाते. फक्त कान केलेलं नाही, शिंग बिंग बघू शकता. कसा आहे माठ बघा. पंढरपुरी रेडी. Good morning Prashant.
ही पण 18,000 सांगितलंय. पलीकडली 30,000ला जोडी त्या बाबांच्या आहे. तर एकंदरीत असा मोडनिंब भरलाय. त्याच्यानंतर आपण उद्याच्याला सांगोला, गुरुवारी बारामती बाजार कव्हर करणार आहे. तर व्हिडिओमध्ये आणि आपल्याला घर बसल्या 3-4 बाजार लाईव्ह पाहता येणार आहेत, लाईव्ह व्यवहार, लाईव्ह सौदे. आणि आता जे गुलाल टाकल्यानंतर ऍक्च्युअल जास्त वेळ लाईव्ह करता येत नाही आपल्याला. आता 13 मिनिटं झालेले आहेत, पण गेल्यानंतर ह्या कशा गेल्यात ह्या सगळ्या रील तुम्हाला पाहायला मिळणार आपल्या अजित कदम 195 ह्या इन्स्टा आयडी वरती. तर त्या आयडीला फॉलो करून घ्या, अजित कदम 195 याच्यावरती. तर आयडीला फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शॉर्ट पण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.